स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेल्या आंदोलनास सकल ओबीसी समाज जिंतूर यांच्या वतीने जाहीर पाठिंब्याचं निवेदन जिंतूर तहसीलदार यांना देण्यात आलंय. मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी आंदोलन सुरू केलंय. त्या अनुषंगाने जिंतूर तालुक्यातील सकल ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात नमूद केलं आहे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा आरक्षण हा ज्वलंत प्रश्न आहे. सरकारनं सगळे सोयरे बाबतीत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तयार केलेला मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक आहे. त्यातूनच जातीच्या मूळ पुराव्यावर खाडाखोड करून जवळपास चोपन्न लक्ष कुणबी प्रमाणपत्रांचं शासनाकडून वाटप करण्यात आलंय. त्यामुळे सदर आंदोलनावर तातडीने तोडगा काढावा, अन्यथा जिंतूर तालुक्यातील ओबीसी समाज लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करणार असल्याचं या निवेदनातून नमूद करण्यात आलंय. पाहूया ओबीसी नेत्यांची खास मुलाखत.
आमचे भाऊ हाके आणि वाघमारे भाऊ हे वडीगोद्री इथे आजचा सहावा दिवस आहे उपोषणाला बसलेले. ओबीसीला आरक्षण मिळावं या कारणास्तव ते आर- उपोषणाला बसलेले असताना आज सरकारनं त्याची दखल सुद्धा घेतलेली नाही. ज्या गांभीर्यानं सरकारनं त्यांच्याकडे बघायला पाहिजे, ओबीसी आरक्षणाकडे बघायला पाहिजे. जर कुणी उपोषणाला बसलं तर सरकारची हीच भूमिका पाहिजे की कुणीही उपोषणाला बसलं तर त्यांच्याकडे समान नीतिमत्तेनं बघितलं पाहिजे. पण आज आम्ही बघतोय ओबीसी बांधव जे बसलेत आमचे उपोषणाला आमच्या आरक्षणासाठी, तर त्यांच्याकडं सरकार तेवढं गांभीर्यानं बघत नाही. पण आज ओबीसी समाज जर आमचा गप्प राहिला तर नक्कीच उद्या आमच्यावर एवढी अवघड वेळ येईल. एवढ्या बहुसंख्य समाजानं, एवढ्या बहुसंख्य समाज आमचा ओबीसी समाज असून सुद्धा आम्हाला आरक्षणापासून दूर ढकलल्या जात आहे. असं जर होत असेल तर हे आम्ही अजिबात स्वीकारणार नाही. आज आम्ही जे शांततेनं निवेदन दिलं, लवकरच आज आम्ही बघतोय फक्त पुरुष मंडळी इथे, पण जर आमचं आरक्षण असंच लांब हे बघत असेल कुणी तर आम्ही नक्कीच जास्तीत जास्त संख्येनं महिला आम्ही रोडवर येऊ, रस्त्यावर येऊ, लेकरं बाळं घेऊन येऊ. आणि जेव्हा एखादी महिला एखादी लढाई जर हातात घेत असेल तर ती लढाई नक्कीच जिंकल्याशिवाय राहत नाही. एवढं.